धक्कादायक राष्ट्रवादीचे नेते महेश कोटे यांचे निधन सोलापुरात राजकीय क्षेत्रात खळबळ शरद चंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस नेते माजी महापौर सोलापुरातील एक मोठ राजकीय प्रस्त असलेले महेश कोटे यांचे निधन झाल्याची माहिती समोर येत आहे या घटनेने सोलापुरात खळबळ उडाली असून अतिशय धक्कादायक एक्झिट मानली जात आहे मिळालेल्या माहितीनुसार महेश कोटे हे प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी गेले होते त्या नदीमध्ये शाई स्नान करून बाहेर पडले त्यानंतर थंडीमुळे रक्त घोटले आणि त्याच वेळेस त्यांना हृदयविकाराचा जोरदार झटका आला हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे त्यांचे चिरंजीव प्रथमेश कोटे हे महापालिकेचे नगरसेवक राहिले आहेत तसेच पुतणे देवेंद्र कोटे हे भारतीय जनता पार्टीकडून शहर मध्यचे आमदार आहेत नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तर मधून महेश कोटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून निवडणूक लढवली होती परंतु त्यांना अपयश आले यापूर्वी त्यांनी तीन वेळा विधानसभा निवडणूक लढवली आमदार होण्याच्या स्वप्न तसेच त्यांनी सुरू केलेल्या आयटी पार्कचे स्वप्न अधुरेच राहिले असे म्हणावे लागेल हायटी पार्कसाठी आता कोण पुढाकार घेणार हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे सोलापूर महापालिकेमध्ये त्यांनी महापौर पद भूषवले महापालिकेतील एक दिग्गज नेते म्हणून त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रात नाव होते महानगरपालिकेचा प्रचंड अनुभव असलेल्या नेत्याची अचानक निधन झाल्याने सोलापुरात हळहळ व्यक्त होत असून अनेकांना या बातमीने धक्का बसला आहे